या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882. घराणेशाही आणि त्यांची घराणेशाही ही काही नवीन राहिलेली नाही. पूर्वी भारतीय जनता पार्टी विरोधक असलेल्या काँग्रेसवर टीकाटिप्पणी करताना घराणेशाहीचा आरोप करत असे, पण यंदाच्या विधानसभा निवडणुकीनंतर त्यांना असं करता येणार नाही. भारतीय जनता पार्टीने राजकीय घराणेशाही असलेल्या 49 जणांना उमेदवारी दिली होती, अशी आकडेवारी पुढे आली आहे. यंदाच्या विधानसभेत 288 मतदारसंघात तब्बल 234 उमेदवार हे घराणेशाही संबंधित होते. यातील 81 उमेदवार निवडून आले आहेत, तर 151 उमेदवार पराभूत झाले आहेत, अशी आकडेवारी अभ्यासकांनी नुकतीच दिली आहे. राजकीय घराण्यातील व्यक्तींना उमेदवारी दिलेल्यामध्ये भारतीय जनता पार्टी सर्वाधिक म्हणजे 49 जागा देण्यास सरशी ठरली, तर 42 ठिकाणी काँग्रेसने आणि 62 ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसने घराणेशाही संबंधित लोकांना जागा दिल्या आहेत. राज्यातील 50 मतदारसंघात घराणेशाही विरुद्ध घराणेशाही असा सामना झाला आहे. एका मतदारसंघात 4 राजकीय घराण्यातील उमेदवार एकमेकांविरुद्ध दंड थोपटून होते. राजकीय घराणेशाहीत भारतीय जनता पार्टी अव्वलस्थानी आहे. पूर्वी याच भाजपने दोन्ही काँग्रेसला नेहमीच घराणेशाहीबाबत टार्गेट केलं. याच काँग्रेसचे अनेक उमेदवार ऐनवेळी भाजपाला आपल्याकडे वळवून घेऊन हस्तगत करावी लागली आहे. राजकारणात असं तडजोडीचं धोरण स्वीकारावं लागतं, अशी मल्लीनाथ यावर होत आहे. सहकारी संस्थांचे महाराष्ट्रामध्ये मोठं वर्चस्व आहे. हीच मंडळी राजकारणामध्ये गेल्या अनेक वर्षापासून सक्रिय आहेत. काँग्रेसमध्ये असलेल्या अनेक नेत्यांनी जिल्ह्या जिल्ह्यात संस्थानं निर्माण केल्याप्रमाणे सहकारी साखर कारखानदारी, शिक्षण संस्था, सूतगिरण्या, दूध संस्था उभ्या केल्या. यातूनच त्यांना शक्तिबळ मिळत गेलं. याच आधारावर आपल्या हाताखाली काही गुंडागर्दी करणारे लोक ओढून या मंडळींनी आपलं राजकीय स्थान पक्कं केलं. सहकार क्षेत्रावरील आणि राजकारणावरील वर्चस्व त्यांनी कायम ठेवलं. या मंडळींना आव्हान द्यायचं तर त्यांच्यातूनच तितक्या क्षमतेचा माणूस फोडणे आणि त्याला उभं करून राजकारण साधणं असं डावपेच भाजपाला खेळावं लागलं आहे. पण एकीकडे अशी मक्तेदारी निर्माण करायला विरोध करायचा आणि अशाच मक्तेदारीची शिडी घेऊन धोरण उभं करायचं भाजपाला स्वीकारल्यावर लागलं आहे. महाराष्ट्रामध्ये अगदी उद्योग असेल, व्यवसाय असेल, पत्रकारिता असेल, डॉक्टर, वकील, चार्टर्ड अकाउंट, पुढची पिढी ही त्याच व्यवसायात येते. क्षेत्र बदलणारे अपवादाने दिसतात. या कारणांच्या तपशिलात गेले असता असं दिसून येईल, त्याचं त्याच क्षेत्रात करिअर करणं हे लहानपणापासून संस्कार आपोआप होत जातात. भाजपच्या मुंडे यांच्या कन्याही राजकारणात आहेत, खडसेंच्या कन्याही राजकारणात आहेत. यंदाच्या निवडणुकीत भाजपच्या अनेक नेत्यांनी आपल्या आप्तेष्टांना उमेदवारी दिल्या. राष्ट्रवादी असो किंवा काँग्रेस असो, यांची तर घराणेशाहीची परंपरा पूर्वीही होती, ती आत्ताही आहे. यंदा जिथे उमेदवार मिळाले नाहीत तिथेच घराणेशाहीचे बाहेरचे उमेदवार देण्याचा प्रयत्न या मंडळींनी केला आहे. समाजावर उपकार वगैरे नाही, तर उमेदवार मिळाले नाहीत हे यामागचं कारण आहे. राजकीय घराणेशाही कमी होण्याऐवजी वाढत चालली आहे हे नक्की.
सौजन्य अविनाश कुलकर्णी, दैनिक सांज. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.